मुख्यमंत्री पदावरून इकडे मविआला डिवचण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केलाय. सत्ताधाऱ्यांकडून किस्सा कुर्सी का अशी पोस्टरबाजी करण्यात आली. ठाकरे सरकार पाडल्याचा शिंदे गटाला पश्चाताप झालाय आणि त्यामुळे किस्सा खुर्ची का असं शिंदे गटाचे आमदार म्हणतात असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंना खुर्ची राखता आली नाही असं गोगावले यांनी प्रत्युत्तर दिलंय. तर आज अशा प्रकारे विधिमंडळाच्या पायऱ्यांवर दोन्ही प्रकारची आंदोलनं दिसली. एकीकडे विरोधकांचं हे आंदोलन, यामध्ये अर्थसंकल्पावरून सत्ताधाऱ्यांवर टीका केली जाते, तर सत्ताधाऱ्यांनी सुद्धा विरोधक पायऱ्यांवर येण्यापूर्वीच किस्सा कुर्सी का अशा प्रकारचा एक फलक हातात धरून डिवचण्याचा प्रयत्न मविआला केला.
उद्धव साहेबांचा फोटो लावलाय आणि किस्सा खुर्ची का म्हटलंय. मी माझे मित्र Bharat Gogawale आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की त्यांना जाणीव झालेली आहे की 2022 साली आम्ही उद्धव साहेबांचं सरकार पाडलं, त्याचा त्यांना पश्चाताप होतोय आणि म्हणून त्यांनी उद्धव साहेबांचा फोटो लावून आपल्या नेत्यांना ते सांगतायत की किस्सा खुर्ची का म्हणजे ही खुर्ची पुन्हा उद्धव साहेबांना द्या असं शिंदे गटाचे लोक सांगतायत. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तेच आम्ही दाखवतो. आम्ही चुकीचं काय दाखवत नाही. एक खुर्ची 12 भानगडी त्यांच्या चालू आहेत. आम्ही समाधानी.
त्यांचं असं म्हणणं आहे का उद्धव ठाकरेंना खुर्ची मिळावून आंदोलन चालू आहे.
त्यांना खुर्ची मिळत आता काय कारण आहे? झालं ना, आता संपलं झालं. ते खुर्ची त्यांना जी राखता आली नाही त्याला आमचा दोष आहे.
Zee 24 Taas.